जीवाभावाचे सहकारी या ठिकाणी मोठ्या संख्येने माझ्या या वाढदिवशी उपस्थित राहिले, त्यांचा सर्वांचा मी या ठिकाणी खूप खूप आभारी आहे. खरं तर मी सगळ्यांना म्हटलं होतं की या वर्षी वाढदिवसाचं काही नियोजन वगैरे करायचं नाहीये, परंतु अकरा बारा वाजता सगळे वाढदिवसाच्या निमित्ताने घरी आले होते. ते बोलले की आम्ही आमच्या पद्धतीने नियोजन करतो. मी त्यांना दहा वीस वेळा सांगितलं की अजिबात काही करायचं नाही, मी काही येणार नाही, तुम्ही नियोजन केलं तरी पण मी येणार नाही. तर ते बोलले की आपण वाढदिवसाचं तुमचं नियोजन करू, पुन्हा आपल्याला काही गोष्टींची आखीव रेखीव बांधणी करायची. परंतु मी त्यांना नकार दिलेला असताना त्यांनी वाढदिवसाचं नियोजन केलं. मला माहित नव्हतं की माझ्या प्रेमाखातर आणि सर्व सहकाऱ्यांच्या आग्रहास्तव, त्यांच्या आमंत्रणाखातर तुम्ही एवढ्या संख्येने वाढदिवसाच्या दिवशी या ठिकाणी उपस्थित राहिले. सर्वांचा मी तुमचा मनापासून खूप आभारी आहे. मी आपल्या चंदनापुरी असल जिल्हा परिषद गटात मागच्या तीन ते चार वर्षापासून अतिशय म्हणजे तळागाळात जाऊन प्रत्येक माणसापर्यंत चंदनापुरी जिल्हा परिषद गटातला प्रत्येक व्यक्ती माझा पर्सनल कॉन्टॅक्ट मध्ये आलेला आहे. अशा दृष्टीने मी कामाची सुरुवात केली आणि आज चांगल्या ठिकाणी खरं तर प्रामाणिकपणे आणि निस्वार्थपणे काम करण्याचा मी संकल्प केला होता की भविष्यात कोणतीही निवडणूक किंवा कोणत्याही गोष्टीला आपल्याला सामोरं गेलो नाही गेलो काय फरक पडणार नाही, परंतु आपण जो सामाजिक कार्याचा वसा या ठिकाणी हाती घेतलेला आहे त्याच्या माध्यमातून आपण कायम एक सामाजिक बांधिलकी असो किंवा एक मदतीचा हात असो, आपण राजन शिंदे मंचच्या माध्यमातून संगमनेर तालुक्यामध्ये अतिसूक्ष्म घटकापर्यंत आपण कशा प्रकारे मदत करू शकतो, आपण ही सिस्टीम कशी रन करू शकतो, चालवू शकतो आणि ज्या अतिशय दुर्बल असतील त्या घटकांना जाऊन कशा प्रकारे मदत करत असतो, आज मी राजन शिंदे युवा मंच या ठिकाणी उद्दिष्ट देऊन त्या ठिकाणी आपल्या तरुण वर्गाची या ठिकाणी बांधणी सुरू केली. हळूहळू सर्वांचं खूप अतोनात अनन्यसाधारण प्रेम या ठिकाणी मला मिळत गेलं, कामाला ऊर्जा मिळत गेली आणि आज या ठिकाणी तुम्ही सर्व माझ्यासाठी चंदनापुरी जिल्हा परिषद गटातील वाडी वस्तीवरून काना कोपऱ्यावरून मी आता चंदनापुरी जिल्हा परिषद गटातील आता एक पन्नास नसेल ठिकाणी मी कमीत कमी दहा वेळा येऊन गेलेलो नसत आणि अतिशय घरापर्यंत सलोख्याचे संबंध अतिशय माझ्या माता भगिनींपर्यंत आपण जो एक होम मिनिस्टरचा नारी शक्तीचा सन्मान सोहळा एक आयोजित केला होता त्याच्या माध्यमातून देखील सर्व माझ्या माता भगिनीपर्यंत जाण्याचा योग आला, त्यांना भेटण्याचा, त्यांचा सन्मान करण्याचा या ठिकाणी मला योग आला, त्याबद्दल मी खूप मला भाग्यवान समजतो. तीन.